गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सोमवार आणि आज आहे आमच्या आहोंचा बर्थडे. आणि त्यांना तर सेलिब्रेट करायला आवडत नाही, पण आता वेदिकासाठी त्यांना करावंच लागणार. तर ते कसा करायचा तो आजचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. रात्र झाली आणि 8, 8:30, 9 वाजले तरी पण यांचा यायचा पत्ता नव्हता. आणि वेदिका पप्पा केक घेऊन येत नाहीत म्हणून तिचा हट्ट घरीच होता, रडत होती. कधी कधी मला सांगत पण होती, असं तिचं चाललं होतं. मग पप्पाने येताना छोटासा केक आणला, जो की एकदम छोटा असतो तो आणला फक्त तिच्या हट्टासाठी. आणि ह्यांना बर्थडे वगैरे असं सेलिब्रेट करायला जास्तचं म्हणजे असं एवढं आवडत नाही, पण तिच्यासाठी का होईना, तिच्या निमित्ताने, मुलांच्या निमित्ताने का होईना आईबाबांचा बर्थडे सेलिब्रेट होतो. कारण की त्यांना पण खूप भारी वाटतं जेव्हा आपल्या पप्पांचा बर्थडे असतो. आणि दोघं दोघं त्यांच्या मांडीवर बसलेत आणि अशा पद्धतीने बर्थडे झाला. मी त्यांना औक्षण केलं आणि माझ्यानंतर वेदिकाने केलं. तर स्वामींचा आशीर्वाद त्यांच्यावर उदंड राहो आणि हीच स्वामींकडे प्रार्थना, त्यांना उदंड आयुष्य मिळो हीच प्रार्थना. चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पप्पासोबत तिचीही हाऊस की मला टीका लाव, माझं औक्षण कर, पण नाही केलं मी. नुसता टीका लावला, साखर खायला दिली या दोघांनाही. आणि गोलू बघा कसा आ आ आ करतोय, म्हणजे त्याला साखर खायची होती याच्यासाठी. आता वेदिका तुझी बारी ये, तू ओवाळ पप्पाला, ये ये असं पप्पाला टीका लावा.
हळूच हं.
आता तू पप्पापाशी जा काय?
आपण दोघी मिळून धरू, तुला एकटीला धरायला यायचं नाही ना. हे ठेव इथं, धर. ओवाळ ओवाळ पप्पाला.
दिसतं का पण ते?
नक्की दिसतं मग, ताट तर दिसतंय.
मग कसं का कसं असतं? असं का असं क्रॉस करायचं ना.
असं कर, पप्पाला टीका लाव.
थांब गोलू, थांब गोलू, थांब.
असू दे की थोडंसं. हे अक्षदा टाक पप्पाच्या डोक्यावर, हे टाक असं घेऊन. आता ही साखर चार पप्पाला, साखर चार, साखर चार.
हम्म. आ, हम्म.
गोल्याला चार बाई. हातात घेतोय. त्याला पण लाव गोलूला टीका. हा गोलूला लाव. हा मैत्रिणींनो, याच्यासाठी लेक पाहिजे आणि बहीणही पाहिजे. बघा बापाचंही औक्षण करते आणि भावाचंही करते. तर आहे ना यांना खूप अभिमान आहे हिचा.
कारण की ती इतकं भारी करत असते ना, पप्पासाठी असो किंवा भावासाठी असो, त्या दोघांचाही खूप लाड करते.
आता केक काटू.
आणि माझ्याकडून जर का काही चूक झाली
थांब थांब, पडन पडन
स्माइल.
तर ती लगेच नेहमी मला सांगते, मम्मी असं, मम्मी तसं, असं काहीसं आमचं चालत असतं.
पडन पडन, थांब, खाली नको दाबू ते.
आणि आमच्या दोघीचे भांडण झाले तर ती सगळी तिघं एकत्र होतात आणि मला एकट्याला बाजूला ठेवतो. मग आहे ना गोलू येतो माझ्याजवळ, असं काहीसं होत असतं. थांब. Happy birthday to you, happy birthday to you Vedika,
हा, कर.
Birthday to you.
happy birthday dear papa. टाळ्या वाजव. Happy birthday to you.
तुला चालतो आता. हा. हम्म. थोडा थोडा गोलूला बी थोडा चालतो. हा. <laughs> ए तुझं
<laughs> काय पप्पाच्या गालाला
धर. गोलू धर.
तसं कोण लावतं? पप्पाला खाऊ घाल
धर. हा.
आणि पप्पाला विश कर आता हॅपी बर्थडे.
धर.
Happy birthday, Papa.
Thank you.
अजून एकदा म्हण.
वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा पप्पा.
जरा.
आता मला चारू द्या की. Happy birthday
Thank you, thank you.
Golu धर, गोलू धर.
गोलू विचारतो, गोलू मला चारतो. हा हा हा, गोलू, हा धर. अयो, हा, धर.
दाखा.
हम्म.
धर. हॅपी बर्थडे वेदिका.
हम्म. हम्म.
आज पप्पाचा बर्थडे ना.
हम्म.
गोलू धर, तुला खाय ना माझ्याकडून, धरा तुम्हीच खावा गोलूच्या वाट्याचा.
हम्म. फॅमिली फोटो घ्या.
मी तुम्हाला गिफ्ट आणणार, गिफ्ट.
Thank you पिल्लू माझं, ये इकडं.
<laughs> लई छान गिफ्ट दिले पप्पाला, पार्लेजी. तर अशा पद्धतीने आमचा साधा सोपा बर्थडे झाला आहे आणि ते पण फक्त वेदिकामुळे, वेदिकाच्या हट्टामुळे झाला. त्यांना अजिबात हौस नाही बर्थडे करायची. वेदिका, काय दिलंस पप्पाला गिफ्ट?
पाले पाले गिफ्ट.
पार्ले बिस्किट दिलं बाय.
ओके, बोलू तुला.
चला गोलू, हॅपी बर्थडे म्हणला पप्पाला. <laughs> गोलू कसं तोंड करतोय. चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय कर.
बाय.
हाँ पप्पा बाय करा हो.
बाय.
हाय.
<laughs> गोलूने बाय केला.
हा.
प्रत्येक व्हिडिओमध्ये बाय करतो. कर बाय. लय भारी बघतोय हो.